रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रभाग क्रमांक पाच मध्ये निकृष्ट दर्जाचे पाईपलाईनचे काम, निवडणुकीसाठी मतदारांची फसवणूक, माजी नगरसेवकांवर सादिक पठाण यांचा गंभीर आरोप. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या प्रभाग समिती क्रमांक चार वॉर्ड क्रमांक पाच मध्ये पिरजादे प्लॉट व फातिमा मस्जिद परिसरात सध्या ड्रेनेज लाईन टाकण्याचं काम सुरू आहे. मात्र या कामात सिमेंटच्या पाईपऐवजी केवळ सहा इंचाची फायबरची पाईप टाकली जात असल्याचा गंभीर आरोप जनसुराज्य पक्षाचे मिरज शहर अल्पसंख्याक अध्यक्ष सादिक पठाण यांनी केला आहे.
पठाण यांनी सांगितलं की कुपवाड भागातील ड्रेनेज कामात सिमेंट पाईप वापरले जात आहेत, पण मिरज भागात फायबर पाईप वापरले जात आहेत. मिरजमधील नागरिक महानगरपालिकेला कुपवाडपेक्षा कित्येक पटीने जास्त घरपट्टी कर भरतात, तरीही मिरजकरांवर अन्याय होत आहे, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. त्यांनी पुढे इशारा दिला की अशा निकृष्ट दर्जाच्या पाईपमुळे भविष्यात ड्रेनेज लाईन दबून फुटू शकते व सर्व मैलाचं पाणी जवाहर हायस्कूल, चांद कॉलनी मार्गे नागरिकांच्या घरात शिरण्याचा धोका निर्माण होईल. हे काम केवळ निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारांची फसवणूक करण्यासाठी सुरू असल्याचा आरोप सादिक पठाण यांनी केला आहे. जर हे निकृष्ट दर्जाचं काम तात्काळ थांबवलं नाही तर जनसुराज्य पक्षाच्या वतीनं जोरदार आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही त्यांनी दिला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
बोल.
नाही, माझी
बोला.
नमस्कार, मी सादिक पठाण, जनसुराज्य शक्ती पक्ष अल्पसंख्याक सेलचा मिरज शहर अध्यक्ष. आज मी मी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या सर्वात निकृष्ट दर्जेचा वार्ड म्हणून नावाजल्या गेलेल्या प्रभाग क्रमांक पाचमधील एका माजी नगरसेवकाचा फसवा उपक्रम लोकांसमोर आणण्यासाठी आज माध्यमासमोर आलेलो आहे. तर तो उपक्रम असा आहे की सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या कुपवाड ड्रो ड्रेनेज योजनेअंतर्गत मिरजेमधील अंदाजे पाच किलोमीटर भाग धरण्यात आलेला आहे. परंतु कुपवाड योजनेचे काम करतेवेळी तिथं कमीत कमी दहा इंच इतकी उत्तम दर्जाची सिमेंटची पाईप घालून तिथलं काम पूर्ण करण्यात आलेलं आहे. परंतु मिरजेतील जो भाग धरण्यात आलेला आहे पाच किलोमीटरचा, त्यात फक्त सहा इंच इतकी रुंदीची व फायबरची पाईप घालून ते काम करण्यात सुरुवात आहे. परंतु भविष्यात त्याच्यावर एखादा अवजड वाहन गेल्यास ती पाईप दबून वा पाणी पुढे जाणार नाही व लोकांच्या घरात साचून लोकांना गैरसोय होणार आहे. म्हणून सदर निकृष्ट दर्जाचं काम लोकांनी करून न घेता त्यांचा हेतू कायमस्वरूपी बंद पाडावं व निवडून येण्यासाठी हे केलेला एक फसवा उपक्रम आम्ही सहन कर करणार नाही. भविष्यात आम्ही तुम्हाला निवडणुकीच्या माध्यमातून फसवू आणि तुम्हाला घरी बसवू अशी मी तुमच्या तुम्हाला एक गवाही देत आहे. आणि जर जर माध्यमाच्या समोर येऊन देखील सदर काम पुढे सुरू राहिल्यास जनस्वराज्य शक्ती पक्षातर्फे आम्ही एक तीव्र आंदोलन करणार आहोत. कृपया याची नोंद घ्यावी.